गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. Navnagapur ग्रामपंचायत भूखंड येथे वीर सैनिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं 26वा कारगिल विजय दिवस अत्यंत उत्साहात साजरा झाला. याच कार्यक्रमात शहीद स्मारकाचा भूमिपूजन सोहळाही मोठ्या दिमाखात पार पडला. हा कार्यक्रम जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. तर कार्यक्रमाची सुरुवात जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि ज्येष्ठ माजी सैनिक नारायण ढेपेनाना यांच्या हस्ते शहीद स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून शहीदांना श्रद्धांजली वाहत केली गेली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते शहीद स्मारकाचा भूमिपूजन सोहळाही पार पडला. यावेळी मंचावर उपस्थित पाहुण्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. मेजर किसन कांबळे यांच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांना बॅग वाटप झालं, तर संस्थेच्या वतीनं वृक्षारोपण करून पर्यावरणाचा संदेश दिला गेला. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी शहीद स्मारकाच्या कामासाठी 25,000चा निधी जाहीर केला, तर आमदार काशीनाथ दाते यांनीही 5 लाख रुपयांचा निधी देण्याचं जाहीर केलंय. त्यामुळे स्मारकाच्या उभारणीसाठी मोठा हातभार लागणार आहे. वर्षभरात या स्मारकाचं काम पूर्णत्वाकडे जाईल. स्मारकाच्या कामासाठी परिसरातील नागरिकांनी सढळ हाताने मदत करावी असं आवाहन संस्थेचे अध्यक्ष बाबासाहेब तेलोरे यांनी केलंय.
वीर सैनिक बहुउद्देशीय संस्था नवनागापूर अहिल्यानगर यांच्या वतीने आज 26वा कारगिल विजय दिवस स्थापन करण्यात आला. त्याप्रसंगी जिल्ह्याचे अध्यक्ष, जिल्ह्याचे SP साहेब घारगे साहेब उपस्थित होते आणि आज भूमिपूजन सोहळा तसेच कारगिल विजय दिवस अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने स्थापन केला. त्याप्रसंगी आमदार साहेब पण आले होते आणि आज माजी सैनिकाची संघटना नवनागापूरमध्ये म्हणजे चांगल्या प्रकारे साथ देत आहे. आणि आमचं एकच स्वप्न आहे आमच्या संघटनेचं का ह्या परिसरामध्ये एक मोठं सैनिक स्मारक स्थापन करावं आम्ही. त्यासाठी आम्हाला प्रतिसाद खूप सुंदर भेटला ग्रामपंचायततर्फे पण आणि तसंच नागरिकांनी पण प्रतिसाद दिला. बरेचसे मतलब ग्रामस्थ उपस्थित होते, या बहुसंख्येने उपस्थित होते. आज हा कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. त्याप्रसंगी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब त्यांनी सैनिक स्मारकासाठी 25,000ची देणगी दिली स्वतःची आणि आमदार साहेब यांनी 5 लाख निधी देण्यासाठी आम्हाला शब्द दिला. तसेच ग्रामपंचायतनी पण आम्हाला सुशोभीकरण करण्यासाठी गार्डनसाठी मदत करू ते आणि डॉक्युमेंटचा पाठपुरावा करू हे पण सांगितले. तसेच आज माजी सैनिक, ज्येष्ठ माजी सैनिक कांबळे साहेब आमचे, त्यांनी मुलांना शाळेतल्या मुलांना बॅगाचं वाटप केलं. असे आमच्या संघटनेचे उपक्रम चालूच असतात. स्थानिक बिल्डर कार्यक्रमाला उपस्थित होते सर्व, त्यांनी पण आम्हाला शब्द दिले, तुम्हाला काय असेल ती मदत करू आम्ही. तर आम्हाला पूर्ण ग्रामपंचायत प्लस इथले जे अधिकारी वगैरे किंवा इथे बिल्डर्स त्यांनी पण शब्द दिले, तुम्हाला मदत करू सैनिक स्मारकासाठी.
काय चाललं, काय होईल. आणि तेव्हा आत्तासारखं व्हॉट्सअप, फेसबुक नव्हतं की लगेच लाईव्ह मिळेल, जेही ऐकायला मिळेल त्यावरती आपल्याला सगळी माहिती मिळायची. आणि 26 जुलैला आपला कारगिल विजय दिन साजरा केला, त्याचे कायम आठवण राहावी म्हणून आपण हा विजय दिन साजरा करतो. जे हुतात्मे झाले त्यांनी देशासाठी जे बलिदान दिलं त्याची आपल्याला आठवण राहावी म्हणून आपण हा विजय दिन साजरा करतो. आज या कार्यक्रमाच्या ठिकाणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय सोमनाथजी गार्गे साहेब हे येऊन गेले. आपल्या पारनेर विधानसभाचे लाडके आमदार दाते साहेब कार्यक्रम निमित्त आले आणि त्यांना सांगितलं की इथे असा कार्यक्रम आहे, ते आवर्जून इथं हजर झाले. म्हणजे हा जो विजय दिन आहे तो कुठला कार्यक्रम नाही, आपल्या सर्वांच्या भावना तिथं व्यक्त करायच्या आहेत म्हणून आमदार साहेब स्वतः इथं हजर झाले. तर त्यांच्या भावना आपल्याला दिसून येतात की हा विजय दिन साजरा करताना आपला तिथं सहभाग झाला पाहिजे, ते उपस्थित राहिले. तसेच आपल्याकडे सर्वात ज्येष्ठ माजी सैनिक नारायण ढेपे नाना इथून त्यांच्याकडून बऱ्याचशा गोष्टी उपलब्ध करून घेऊ शकतात की ते एक छोटंसं गार्डन असावं, ते स्मारक कायम अधोरेखित असावं आणि तिथे सर्वांच्या आजूबाजूच्या परिसराची वर्दळ असावी. अशा दृष्टिकोनातून आपण जिल्ह्यात असेल, महाराष्ट्रात असेल, बाकीचे स्मारक असेल तर आपण ते बघून यावं आणि कसं चांगलं चांगलं स्मारक करता येईल त्याची आपण पूर्तता करावी. आपण इथे सर्व आले त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो आणि परत एकदा जे शहीद झाले त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
आणि विजयाचं प्रतीक असणाऱ्या शूरवीरांना विनम्र श्रद्धांजली. कारगिल विजय दिवस आणि शहीद स्मारकाचं भूमिपूजन सोहळा या ठिकाणी पार पडतोय.
आपणा सर्वांना कल्पना आहे की आपण आपल्या दुश्मन देशाबरोबर 3 युद्ध लढली, 1965, 1971 आणि कारगिलचे युद्ध. आणि आपल्या वीर जवानांनी आपल्या देशासाठी बलिदान देऊन ही तिन्ही युद्ध भारताला जिंकून दिली. आणि म्हणून आज भारत जो अखंड आहे तो आपल्या वीर जवानांमुळे आहे. कारगिलमध्ये अनेक आपले हुतात्मे झाले ज्यांनी बलिदान दिलं. इथं बसलेले अनेक आमचे जे माजी सैनिक आहेत ते कारगिलमध्ये लढलेले आहेत आणि त्यांच्याकडं प्रत्येकाकडं आपली आपली एक स्टोरी आहे. कारगिलच्या त्या दरीखोऱ्यातली त्यांनी कशा पद्धतीनं ती म्हणजे लढाई लढली. आजचा हा दिवस या सर्व शूरवीरांना आठवण करण्याचा दिवस आहे. आज या ठिकाणी वीर सैनिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं या ठिकाणी हे जे एक शहीद स्मारक होणार आहे, खरं तर मला खूप आनंद होत आहे की या अशा पवित्र अशा स्मारकाचं जे भूमिपूजन करताना या सोहळ्यामध्ये मला सहभागी होता येत आहे. मला खात्री आहे की हे स्मारक जेव्हा बनेल ते स्मारक निश्चितच भविष्यातले आपले जे पुढी पिढी आहे, जी लहान लहान मुलं आहेत त्यांना देशभक्तीची स्फूर्ती दिल्याशिवाय राहणार नाही. खरं तर हे स्मारक बनणार आहे हे एक म्हणजे एक स्फूर्तीचं होणार आहे. प्रत्येक जण आपली फुल ना फुलाची पाकळी याला देणार आहे. पण या निमित्तानं मी पण माझ्या जवळचे 25,000 रुपये या स्मारकासाठी देऊ इच्छितो. आणि एक सुंदर स्मारक जेव्हा होईल तेव्हा परत मला इथं यायला आवडेल. इथं येऊन त्या स्मारक म्हणजे तो जो काही क्षण असेल, तो सोहळा असेल, तेव्हा पुन्हा मी या ठिकाणी येईन. तर पुन्हा आपल्या सगळ्यांसाठी शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाला MIDC police ठाण्याचे निरीक्षक माणिक चौधरी, उपाध्यक्ष लहू सुलाखे, सचिव रावसाहेब गोरे यांच्यासह वीर सैनिक बहुउद्देशीय संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि नवनागापूर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
त्याबद्दल त्यांचे मनापासून
विजय दिवस.
गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.